नमस्कार, Cook with Dipa या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या मलईपासून लोणी कसं काढायचं आणि लोण्यापासून तूप कसं कडवायचं. कुठल्याही रवीचा किंवा मिक्सरचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये सर्व मलई काढून घ्यायची. मलईला विरजण लावून इथे मी फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवसाची मलई स्टोअर केली होती, ती मी इथे आता काढून घेतली आहे. त्यानंतर हात स्वच्छ धुवून आपल्याला ही मलई हाताने मळून घ्यायची. ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो आणि पिठाचा गोळा तयार होतो, या पद्धतीनेच आपल्याला ही मलई मळून मळून त्याचा लोण्याचा गोळा तयार करायचा आहे. 5 मिनिटं झाली की याला थोडं थोडं पाणी सुटायला लागतं. अजून 5 मिनिटापर्यंत आपल्याला हे असंच मळायचं आहे. पाणी आणि लोणी लवकर सेपरेट होण्यासाठी त्यामध्ये तुम्ही बर्फाचे तुकडेही टाकून घेऊ शकता, म्हणजे बर्फाने लोणी घट्ट व्हायला मदत होते. इथे मी बर्फ न वापरता असंच हाताने मळूनच याचा गोळा तयार करणार आहे. पाणी आणि लोणी सेपरेट व्हायला मला फक्त 10 मिनिटे लागले. आता मी याचा गोळा तयार करते, तुम्ही बघू शकता. तूप करायचं म्हटलं की खूप सारी भांडी आणि ते घासायचं टेन्शन. अशा पद्धतीने जर तुम्ही तूप केलं तर फक्त 2 किंवा 3 भांडी आपली खराब होतात. तर मी एका पातेल्यामध्ये थंड पाणी घेतलं आहे. आता हा लोण्याचा गोळा मी त्याच्यामध्ये काढून घेते आणि त्याला पुन्हा मळून त्याचं पांढरं पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे आपली तुपातली बेरकट कमी होते. हे लोणी धुवून झालं की त्याचं पाणी आपण काढून घेणार आहोत. या मलईला मी विरजण लावल्यामुळे त्यापासून आपल्याला आंबट ताक मिळतं, त्यापासून आपण कढीही बनवू शकतो. आता ह्या लोण्यामधून 2-3 चमचे लोणी मी साईडला करते आणि त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालून मिक्स करून आपण ते डब्यात भरून ठेवायचं आहे, म्हणजे हे छान आपलं बटर तयार होतं. आता हे एका डब्यात भरून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्याचं काय करायचं ते तुम्हाला मी पुढे दाखवते. नंतर आपल्याला हे लोण्याचं पातेलं गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. एकदम मंद आचेवर आपल्याला हे उकळून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 4-5 लवंगा, 4-5 आपल्याला तुळशीची पाने घ्यायची आहेत आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे.
आता आपली 10 मिनटं झाली आहेत. त्यानंतर मी एक कालथी टाकून हे खाली लागले का ते चेक करते. 2-3 वेळा असं कालथीने थोडं हलवलं की आपलं पातेलं खाली जळत नाही. आता हे गॅसवर ठेवून परफेक्ट 15 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर अजून 5 मिनटं आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. 20 मिनटं झालेली आहेत. आता आपल्या बेरकटीचा कलर थोडा बदलला, असं तपकिरी रंगापर्यंत आला की गॅस बंद करायची. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलाय. आपलं तूप थंड होईपर्यंत फ्रीजमध्ये जे लोणी काढून ठेवले म्हणजे आपलं बटर कसं झालंय ते पाहूया. हे बघा, चमच्याने मी तुम्हाला काढून दाखवते. हे आपण गरम गरम चपाती किंवा पराठ्याबरोबर ताजं ताजं लोणी खाऊ शकतो. त्यानंतर हे तूप आपल्याला काचेच्या स्वच्छ आणि कोरड्या अशा बरणीमध्ये ते गाळून भरून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी अर्धा अर्धा किलोच्या 2 बरण्या घेतल्यात. ते एक बरणी भरली आहे ना एक अर्धी भरली आहे, म्हणजे इथे 0.75 किलो तूप आपलं तयार आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा.